त्यात पिल्लू आहे बरं का, पिनाच तर एकाच पिल्लू. कशी वाटली सिद्धापूर खान किरण?
पांढरा आहे हा
नाही नाही, ही खजेच,
कान पाळून तर दिसतोय तसा.
दोन्ही खजेच.
दूध चांगलं
नमस्कार.
घोडे बी आहे.
हम्म, चल की दाखवतो गोड पण. मामा नमस्कार. काय चालू आहे पळापळी?
हम्म टाकायचं ना करायचं काय का जनावर तर कसलं काय पर्याय नाही. अरे
बैलाला कट हे तर चांगला आला अजून.
झालाय, मी म्हणतो खराब झाला.
आला आला खराब झालाय, कट दिसायला लागलाय बैलाला.
हा हा असं झालं.
आणि लय पॅक होता बैल, परत भोपळ्याने दिसायचा.
हा हा
तुमच्या लक्षात आलं का मला काय म्हणायचं आहे?
हम्म हम्म लय गोपल्याने उपयोगच नाही ती बी.
म्हणजे जे ओरिजिनल कट जी ओरिजिनल कट आहे ती जरा कमी झाल्यावर दिसतून येतोय.
हा ती चांगलं. हा
काका ह्या गाईचं आगमन कधी झाले?
तिला दीड महिना होऊन गेला.
बर, जवळचीच आहे का आपल्यातली?
हे पाचशे गावची तांदूळ कॉपी आहे का नाही, पण ते मग
हां, हाय तांदूळची कॉपी
हे हे भरवलेली तांदूळचे
राहिली का नाही?
राहिले.
राहिली ना.
नमस्कार या. हा
किती झालं म्हणजे भरून
ऐकली का मुलाखत किरण? हा, लक्षात आलं का नाही? चिंचखाली बसून झाडाखाली खुर्चीवर संदीपन मामा, आम्ही आणि हे विनोद कुलकर्णी म्हणून नाव आहे व्हिडिओचं, घेरडी.
याला भरवून दोन महिने झाले.
लक्षात आलं का नाही तुझ्या? का तू बघितलं नाही?
मी तर बैलावर ओळखली मला.
<laughs> आहे का अशी निशाणी पाहिजे. <laughs> म्हणजे ओळख फिरून फिरून खिलारवरनं झाली पाहिजे.
त्याला वर्ण झाली पाहिजे.
हां, तुमची संपत्ती प्रॉपर्टी बाकीवरनं नाही झाली पाहिजे.
खरं आहे.
तुम्ही लय भारी घेतली, लय भारी बोलला, त्याच्यापेक्षा खिलारवरून.
हां काय म्हणला?
या सगळे इथल्या बैलांना का का बाहेर?
आता इथल्यानं एक दोन भरवलेले आहेत, म्हणजे आलेले आहेत.
काका, कोंबडवाडीच्या सोन्याचं वासरू कुठं?
पलीकडे हे हे दोन आहेत का?
हां, व्हाईट कलर झाला का?
हा, अलीकडचं नाही, पलीकडची दोन बांधलेली.
हां, ते दोन्ही कोंबडवाडीच्या बैलाची का?
हा,
बैलाला कट चांगला आला बा काका.
आला का
नाद खोळा, नैसर्गिक पिळा आणि नैसर्गिक हाड दिसते आता.
करण्या? कोण आलं त्यांच्यामुळे आला का नाही इथं तू? हा,
हम्म हम्म
काय ऐकतंय का? काय म्हणते?
अरे एक नंबर,
हां, मालकाने पैज लावली होती किरण, फक्त बैलाला स्पर्श करू करा म्हणून.
हम्म हम्म.
त्याला काय वाटायचं की बैलाला कोण स्पर्श करत नाही, पण तिथं गेल्यानंतर बैलाला त्यांना विशेष वाटायला बैल कोणालाच हात लावू दिला नाही आणि ह्या मालकाला कसं हात लावू दिला.
ते हत्यार कसलीच पलीकडं
बैलाला खरा कट दिसायला लागला आता.
हे कुठल्या बैलाचा बैल आहे हे?
सर्जा,
मग सांगोल चिक चिकमहूदचा.
हां, चिकमहूदचा सर्जा, प्रकाशदादा चव्हाण पळसवडे यांच्या बैलाचा हा मुलगा. ही वासरू लहान असताना मी आणि पप्पा गेलो होतो मागायला रात्री दहा वाजता. वासरू दहा अकरा महिन्याचं होतं. मालक त्यावेळेस जास्त पैसे.
अतिशय छान आहे, अतिशय छान आहे, अतिशय छान आहे.
हा, शाना बैल.
तुम्ही जेवढा जीव लावाल तेवढा जीव लावाल.
हां, काय कमी जास्त काय वाटतंय का आणल्यापासून? म्हणजे बाबा हे बैल आणलाय ना आपल्याला ह्या ह्या गोष्टीत बैल कमी वाटतोय आणि जास्त वाटतोय,
एकाच गोष्टीत वाटतं उशीर केला आणायला.
हं हं
काय म्हणलं
हम्म.
काय तुमच्या जीवाला कायच वाटत नाही
एक टक्का एक टक्काही त्याचं हे वाटत नाही ह्याच्याऐवजी असं पाहिजे होतं किंवा हा नाही दुसरा आणायला पाहिजे, एक टक्क्याने सुद्धा वाटत नाही.
काका? बॉडीत काय फरक वाटतोय आता?
सगळ्याच बाब बाबतीत बघा
नाही नाही, तिथं बघता क्षणी जी बॉडी आणि आता ही तुम्ही मेंटेन ठेवलेली बॉडी
तुम्ही म्हणताय तसं आहे, कट्स हा जो प्रकार आहे तो एका लेवलला यायला
आणि बैलाची लांबी दिसाली,
लांबी
लक्षात आलं तुमच्या?
लांबी दिसायला.
अति तयारीपणामुळे बैल गोळा दिसत होता.
हम्म. नाही, आता बघ पेटी जाम झाली त्याच्या.
आणि किरण, जाहिरातीमध्ये सुद्धा बैल ही वाटत होता का शरीरानं?
त्या फोटोवर पोस्टरवर कसं दिसतो, डब्यात दिसतोय.
परवा एक उमदीची
ती काढाय पाहिजे आता.
हा, पोस्टरला काढायला पाहिजे.
नाही, ती बॅनर काढाय पाहिजे.
उमदीची परवा गाय आली होती, म्हणजे राव फोटोत बघितला आणि समोर बघितला जमीन आसमानचा फरक आहे.
हां
म्हणजे गेला असताना
हां,
बापरे,
किरण प्रेमाना,
बाईक
कारण आधीच त्याचं डोळं सांगते, अतिप्रेम करू नका.
मागं जातात लागेल, मागं जातात लागेल.
हा
आपल्याला बरा असतो अजून आपण नवीन त्याच्या यांच्याकडे यांचे अनुभव काय आहेत ते बघा.
किरण बरा आहे? होय किरण, बैल बरा आहे?
हा चांगला आहे बैल त्या.
कोणत्या कोणत्या गोष्टीत बरं आहे?
शिंग चांगला आहे, तोंड कलर भारी आहे त्याचा, चित्रापासा.
हां, अजून?
हम्म पेटी पाय मजबूत आहे त्याचा.
बरं, बैलाच टांगडं म्हण, पायाचा आकार म्हण, लवण्याचा आकार म्हण.
हे एक नंबर आहे.
हा
तळ फिट आहे बैलाला.
तळफिट आहे ना?
हम्म
बैलाला कान खवाळी,
हे कानपळ काय आणि कहाणी कशी पाहिजे, बारीक झार हरणावणे फडफडणारी जाणी.
पाठीचा खाना बक्की किंवा हाडं कमरेची. पाठीमाग जाऊया बैल बघा. चल, हे कोंबडवाडीच्या बैलाची दिसते ते. कोंबडवाडी सोन्याचं.
कोंबडवाडी सोन्याचा कोण आहे?
हां हां, ये किरण, ये पाठीमाग. बाबाराव येईल इकडं आमच्याकडं.
कुठं आहे?
काय वर
दांडक काम आहे. पर्यटन स्थळ असलं खिल्लारचं कुठंतरी एखादं पाहिजे.
मग आहे का नाही गिरडी
वा वा,
मंगळ तालुक्या? आ
बघण्यासारखं आहे.
हात लाव बघू आता.
ना सांगू का?
नाही लावत नाही हाणत.
कसं हुशार आहे,
हा
कसं हुशार आहे.
बैलाला चौक उचलून गोल आहे का नाही?
ए अगदी तळ तळतळतच आहे.
हा ही वरची हाडं बघ की बैलाची.
हम्म हम्म प्लेन आहे, गोल ठेल
काय म्हणलं गिरडीच काका आलेला गाई मालक?
हिंदी उमदी जाऊ ते फोटो आपण काढलेला होता ना पहिल्यांदा आला त्यावेळेलाच फोटो काढलेला होता, काढायचे म्हणून काढलेले फोटो मधला होता ते काय
हा ओमदीचा. हां बरोबर. हां
ते म्हणलं फोटोतलं बघितलेला आणि आत्ताचा प्रत्यक्ष बघितलेला जमीन आसमानचा फरक आहे.
हां हां
म्हणजे फोटोतून बघून जे काय अशा धरून आलो होतो त्याच्यापेक्षा दसपटीनं समाधान झालं मनाचं.
किरण असा कट आणि असा हाडवाट दिसते आपल्याला जास्त करून.
नाही, फिटनेस आहे, फुल फिटनेस आहे.
बैलाला पाय पण घट आहेत ना?
लगवेच जागा मापात आहे
माफत माफत
का काय कमी जास्त वाटते?
हे नाही ना तेवढे असणार की आता बैलाच वय, बैल बघितल्यावर काय तेवढे ह्याच्यापेक्षा काय.
हं. पण काका ते फोटो काढून टाकला पाहिजे आता.
काढू काढू.
ते काय म्हणते आम्हाला इशारा देतोय का?
तुम्ही आलाय म्हणून सांगतो आम्हाला.
काय कॅमेरा आहे का?
हं?
कॅमेरा
तुम्ही आज्ञा दिली वाटते.
नजरेखाली ठेवायला लागतंय ते सगळं. हं?
काय आहे?
तुम्ही येताना आज्ञा दिली आहे का ते आपोआप आज्ञा येतोय काय माहिती.
कॅमेरा आहे काय?
हम्म.
हां, सी सी टी व्ही.
शी कॅमेरा ते कॅमेरा मॅच झाल्यानंतर भोवती लाईट लागत असं
नाही.
तसं
तसंच आहे.
तसं काय नसेल.
तकडं फिरवा आता कॅमेरा.
वर काय काय
नाही रे, चालू जाऊ दे. काका सोडून घ्या एकदा मैदानात मग.
मैदानाला घ्या.